Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळवण्यासाठी सरकारचा आणखी एक नवीन नियम, पती आणि वडिलांचे ekyc बंधनकारक. सविस्तर वृत्त असे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, नवे नियम, ekyc आणि बोगस लाभार्थी शोध मोहीम. महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांना आर्थिक सशक्तीकरण देण्याच्या दृष्टीने सुरू करण्यात आली होती. या योजनेमुळे लाखो महिलांना दरमहा 1500 रुपयांचा थेट आर्थिक लाभ मिळत आहे. परंतु आता या योजनेत काही महत्त्वपूर्ण बदल आणि कठोर नियम लागू करण्यात आले आहेत. बोगस लाभार्थ्यांवर कारवाई सुरू. विधानसभा निवडणुकांदरम्यान या योजनेमुळे महायुती सरकारला मोठा राजकीय फायदा झाला. परंतु निवडणुकीनंतर राज्य सरकारला लक्षात आले की अनेक बोगस लाभार्थी या योजनेत समाविष्ट झाले आहेत. त्यामुळे आता सरकारने युद्धपातळीवर पडताळणी मोहीम सुरू केली आहे. नव्या नियमानुसार पती व वडिलांची KYC बंधनकारक आहे. नव्या नियमानुसार आता केवळ महिला लाभार्थींचीच नव्हे तर त्यांच्या पती किंवा वडिलांची ekyc करणेही बंधनकारक करण्यात आले आहे. याचा अर्थ असा की जर महिला विवाहित असेल तर तिच्या पतीचे उत्पन्न तपासले जाईल. जर महिला अविवाहित असेल तर तिच्या वडिलांचे उत्पन्न तपासले जाईल. यामध्ये मुख्य अटी अशा आहेत. कुटुंबाचे एकूण वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे. जर उत्पन्न या मर्यादेपेक्षा जास्त असेल तर संबंधित महिला लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरेल. पूर्वी केवळ महिलांचे स्वतःचे उत्पन्न विचारात घेतले जात होते, पण बहुतेक गृहिणी महिलांचे वैयक्तिक उत्पन्न कमी असल्यामुळे त्या पात्र ठरत होत्या. त्यामुळे आता सरकारने कुटुंबाच्या एकत्रित उत्पन्नाची पडताळणी करण्याचा निर्णय घेतला आहे. ADARSH MAHARASHTRA NEWSकरिता उदय गुंडिले. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.